जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज आहे भाजीपाल्याचा दिवस आणि उद्या आहे येळवस. आताच भैयाचा फोन आला होता की तू आज काही गावाला आला नाहीस, तुझी खूप कमतरता भासते आम्हाला. तर काही कारणास्तव, काय कारण आहे सांगा मित्रांना आपल्या.
कारण काय, यशोदाचा 9वा महिना लागलेला.
हा,
कारण आज उद्या कधीही तिचं डिलिव्हरी होऊ शकतंय.
हो ना,
हो, म्हणून आम्ही जाऊ शकलो नाही.
त्याच्यामुळे आम्ही काही आज गेलो नाही.
हां. हम्म.
उद्या जाणार, पण जाऊन लगेच येणार आहे, लवकरच येणार, कारण इकडे तसं सिच्युएशन असल्यामुळे आम्हाला जाता आलं नाही आज.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच भैयाचा फोन आला होता की असं असं तू नाहीस आज, चांगलं वाटत नाहीये इकडे, असं बोलला. आणि त्याचं म्हणणं असं होतं की तू आज जर आला असतास तर आजचा एक ब्लॉग तयार झाला असता.
नाही, आणि तिथे खूप काही आहे.
हो, म्हणजे आजची उद्याची जी तयारी आहे ती आजच करून ठेवावी लागते.
हां, असं. हम्म.
मग ती तयारी कशी चालू आहे, काय आहे ते सगळं दाखवणार आहे. आणि मी थंबनेल ठेवलं त्याच्यावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा ब्लॉग हा माझा नाही आहे, मी फक्त इंट्रोड्यूस करून देतो तुम्हाला.
हम्म.
आजचा ब्लॉग माझ्यासाठी भैयानी बनवलेला ब्लॉग आहे, ते पण गावी, आणि मी आहे लातूरात.
भैया पण लातूरातच राहतो, पण तो गेलाय आज.
हा, तो आजच गेलाय.
हम्म.
आम्ही पण गेलो असतो, पण आमच्या कारणामुळे आम्ही काही जाऊ शकलो नाही.
हम्म.
आणि आता पुढे तुम्हाला भैयाचा ब्लॉग दाखवतो, बघा आता पुढचा व्हिडिओ तुम्ही भैयाचा.
भैयाचं ऑपरेशन झालेलं आहे. भैयाला आराम करायला सांगितलंय डॉक्टरनी, तरी पण भैया मेहनत घेतोय.
हा, भैयाचं ऑपरेशन झालंय तरी पण भैया काय आराम करतच नाही.
हा. हम्म.
तुम्हाला सांगितलं त्या व्हिडिओमध्ये, ऑपरेशन झालेल्या दिवशी तो निवांत बसत नव्हता, तर तुम्ही समजू शकता.
करतच नाही. हम्म. हम्म. हा, बोलतो नाही ब्लॉग तर बनलाच पाहिजे.
हो.
हा, तू आला असता तर बनवला असता ना, तर तुझं काम मी करतो आज. हम्म.
तर माझं काम आज भैया करणार आहे.
हम्म.
आणि आता पुढे तुम्ही भैयाचा ब्लॉग बघा, कसा वाटला ते कमेंट करून पण सांगा.
भैयाचा ब्लॉग एक नंबरच असणार.
नंबरच असणार, विषयच नाही.
हम्म.
हाय ऑल ऑफ you. आज गावाकडे आहे, उद्या वेळआमावस्या आहे, त्यानिमित्तानं लवकरच आज गावाकडे आलो आहे पूर्ण तयारी करून. आमचा छोटा बंधू आकाश आलेला नाही आहे, त्याची सगळी जबाबदारी आज मला पार पाडावी लागत आहे. तर आज गावाकडे काय काय सुरू आहे तयारी याचं आपण या ठिकाणी पाहूयात. हे बघा, हे एक आमच्या घरी मांजर पाळलेलं आहे. हे मस्त एकदम मुलं ह्याच्यासोबत खेळत आहेत. स्वरूप, स्वरा, काय नाव ठेवलंय मांजराचं?
मनी मनी
मनी म्हणजे पैसा, मनी म्हणजे मांजर. अच्छा, चला, अच्छा ठीक आहे, चला पाहूया काय तयारी चालू आहे. इकडं भाकरी शेकण्याचाच कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर सुरू दिसतोय. इकडे भाकरी वाळू घातले का, भजीची तयारी चालू आहे, सुरूच आहे जोरदार. काय चालू आहे पूजा?
लसूण आणि अद्रक वाटून घ्यायले आंबीलसाठी.
कशासाठी? आंबील उद्यासाठी?
हा, उद्यासाठी.
कसं बनवणार आंबील? काय काय असतं आंबीलमध्ये तुमच्याकडे?
आमच्याकडे होय
हां.
अद्रक, लसूण, कोथिंबीर सगळं एकत्र करून वाटण करून घ्यायचं आणि पीठ शिजवायचं ज्वारीचं आणि त्या ताकामध्ये मिक्स करून घ्यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग तयार होते आंबील. मग प्यायचं उद्या.
अच्छा अच्छा. कोणते कोणते पदार्थ आहेत उद्यासाठी? सगळे पदार्थ सांगा बरं.
उद्यासाठी आंबील आहे, नंतर खीर आहे तांदळाची, कुंदीच्या भाकरी, चपात्या, धपाटे, बाजरीची भाकर आणि ज्वारीची भाकर, भात, वरण,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
आणखी भजी.
10,
झालं एवढं. शेंगदाण्याची चटणी, तेल,
11, 12.
बस एवढंच आहे.
अच्छा.
चहा लास्टला.
<laughs> बरं, चालेल चालेल. आवडीने खाल्ला जाणारा कुठला पदार्थ आहे उद्याच्याला?
भजी आणि भाकरी.
हां, चला करा तयारी करा.
भजी.
किती वेळ लागेल तुम्हाला आणखीन तयारी पूर्ण व्हायला?
रात्रीचे 12.
12 वाजतील? बरं ठीक आहे. उद्या पूर्ण वेळ शेतामध्ये?
हा, पूर्ण वेळ शेतामध्ये.
अच्छा ठीक आहे, चालेल चालेल. करा वाटणं करा मग. आमचे घरचे सगळेजण आहेत, चुलीवरती स्वयंपाक करत आहे. तर मम्मी <clears throat> काय काय बनवत आहेस तू सांग बरं.
कुंदीच्या पोळ्या,
हां
साध्या चपात्या,
हां, आणखीन?
बाजरीच्या भाकरी,
वा,
ज्वारीच्या भाकरी.
अच्छा. बाजरीचं पीठ तर नव्हतं, कधी आणलं बाजरीचं पीठ?
आणलं दळून.
अरे वा, तात्काळ सुविधा आहे तुमच्याकडे.
आमची मोठी सुनबाई आली की चट्ट म्हणा दळून आणलं.
बापरे, कुठे आहे मोठी सुनबाई? पाहू द्या तुमचे.
काय तो का तिथं आहे का?
अच्छा. तर आता हिच्याकडून ऐकूयात आपण काय काय बनवलेलं आहे. काय काय बनवली तू?
खीर तांदळाची आणि वांग्याची भाजी.
अच्छा. हां. अच्छा, भजी असते ना उद्याच्याला?
उद्या असते आज
त्याचं काय नियोजन आहे?
आता करायची आहे.
बरं ठीक आहे, चालतंय. उशिरा कशामुळं?
उद्या खराब होऊ नये म्हणून लवकर.
ओके ओके. हे इथं पीठ दिसत आहे, कधी आणलेलं आहे दळून हे?
सांग की आंबे.
आत्ताच आणले.
अच्छा, तयारी कुठे आहे तुमची बरं, मला पाहू द्या बरं. अच्छा, हे भाकरी वगैरे गोळा करून ठेवलेले आहेत तुम्ही जवळपास. आता फ्रीज, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये फ्रीज पण आहे, पण याला कनेक्शनच नाही आहे प्रत्यक्षामध्ये. इकडे आमच्या मम्मीने पोळी बनवलेली आहे, तर खूप फुगलेली आहे चपाती ॲक्च्युली. आणि चुलीवरचा स्वयंपाक चांगला असतो म्हणून खास चुलीवर स्वयंपाक बनवलेला आहे आमच्या मम्मीने. हे काय नेमकं करत आहेस मम्मी?
ही कोंदीच्या भाकरी.
कोंदीच्या भाकरी.
हां.
ओके, छान. त्याच्यामध्ये काय टाकते हे कोंद?
तीळ,
हां, आणखीन?
साखर,
हां,
वाढू का?
शेंगदाणे मिक्सरमधून काढून मिक्स करून सगळं पोळी बनवायची.
वा, छान, खूप चांगली प्रक्रिया आहे. चुलीवर स्वयंपाक कशामुळं मुद्दाम?
छान लागतं, चविष्ट.
हा ना, वा, कारण गॅस तिकडं तसाच आहे बंद अवस्थेमध्ये.
नाही बाबा, आम्हाला चुलीवरलंच आवडतंय.
अच्छा अच्छा अच्छा.
कोण होता रे?
मम्मी, हे मालकीन <laughs> बाजरीच्या भाकरी तयार करायच्या आहेत ताज्या ताज्या.
ए, लय लय हायस की रे तू तर.
बाजरीचं दळण चालू आहे.
बरोबर. थंड पाण्यात खेळायचं नसतंय ना, असं थंड करायचं नसतंय ते.
हे सुचिता गरम गरम भाकरी सेकत आहे चुलीवरती. उद्याची जय्यत तयारी सुरू केलेली आहे या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे.
कधी नाही का
बऱ्याच भाकरी झालेल्या आहेत. हे पूर्ण भजीची तयारी, पूर्ण मटेरियल वगैरे रेडी आहे. संध्याकाळी उशिरा जवळपास त्यांनी भजीला फोडणी देतील, भजी बनवतील. हे मोठे मोठे पातेले आहेत. ताकासाठी पण मोठा डब्बा तयार केलेला आहे. आंबील केलं जातं आपल्याकडे. महाराष्ट्रात लातूर, उस्मानाबाद, बीड या भागामध्ये वेळआमावस्या हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो आणि आम्हाला या निमित्तानं शासकीय सुट्टी पण देण्यात आलेली असते. तर ह्या दरम्यान आम्ही सर्व ग्रामस्थ, सर्व गावातील लोक, प्रत्येकजण नागरिक शेतामध्ये जाऊन याचा आनंद घेत असतात. तर अशा प्रकारे हे वेळामावशीची पूर्वतयारी सध्या सुरू आहे. आपण उद्याच्याला पाहणारच आहेत की कशा प्रकारे वेळअमावस्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जाणार आहे वगैरे. आपण त्याच्याला भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.